नमस्ते नमस्ते. मी जगन्नाथ शिंदे. उभ्या महाराष्ट्रामध्ये मला सर्व ओळखतात. 65 नाटकांच्या माध्यमातून मी तुमच्या गावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोचलो आहे. 55 कादंबऱ्या तर लोकांना खूपच आवडलेल्या आहेत. 22 कथासंग्रहाच्या माध्यमातून मी तुम्हाला भेटलेलो आहे. आणि लोकांचा आग्रह की तुम्ही आम्हाला कथा सांगा, म्हणून हा प्रपंच. माझ्या आसूड नावाच्या कथासंग्रहातली ही आसूड नावाची कथा. अहो, काय घेऊन आलं ते बाई ग? काय का कळेनच मला तुमचं. केवढं ओझं घेऊन आला हे? <laughs> काय घेऊन आले? <laughs> अगं यशोदा, बघ बघ मी काय काय घेऊन आलो ते बघ. हा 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 सूट आहे ना, सूट हा आजीसाठी महाग असेल ना हो, 3.5 लाखाचा. काही ही साडी अलास्कासाठी बाई ग, 1.5 लाख रुपयाची, दीड. अहो ती नेसेल का? नेसेल ती, इंडियामध्ये येणार म्हटल्यानंतर ती साडी नेसेल. आणि हा माझा नातू साठी सूट किती छान आहे का नाही बघ. आणि खेळणी पण बघ. काय म्हणावं बाई तुम्हाला. आणि मला काय म्हणायचं ते म्हणतेस तू. आणि तू काय केलंस? आजीचा जसा फोन 15 दिवसापूर्वी आला तसं तुझ्या पायाला आणि हाताला विश्रांती आहे का? काय केलं नाहीस तू? अख्ख्या घराला रंग देऊन घ्यायला लावलंस. त्यांना किती पदार्थ आवडतील याचा विचारच केला नाहीस. शेवया केलेस, पापड केलेस, करंजे केलेस, लाडू केलेस, किती पदार्थ करून ठेवलेस तू. मग मी केलं त्यातमध्ये वेगळं काय? आणि लग्न समजा इथं झालं झालं समजा झालं असतं इथं, तर मग काय केलं असतं आपण? केलाच असताना खर्च, मग केला थोडाफार खर्च. आता तू लक्षात ठेव, अजित, अलास्का आणि जान यांना पूर्णपणे आपल्या इंडियन पद्धतीचा पोशाख घालून मी गावभर फिरवणार आहे. जॉन माझ्या खांद्यावर असेल आणि घरी येईल ना तेव्हाच माझ्या पाठीवरती असेल. <laughs> आणि तुला काय वाटलं? हो, एक राहिलं बघ. आता जॉन समजा आलाच, अजित आला, अलास्का आला, आपण स्वागत कसं करणार त्यांचं? इकडे अशी इथं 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 उभं राह. हां, दरवाजाजवळ तू उभं राहायचं असं, तुझ्या हातातमध्ये ओवाळणीचं ताट आहे असं समज. दार उघडलं की पहिला भाकरीचा तुकडा त्या तिघांच्या डोक्यावर ओवळून दूर टाकायचा, इडा पिडा टळो.
10 वर्षानंतर येत आहेत माझे. <laughs> हा, आता मग काय करायचं? अक्षदा त्यांच्या डोक्यावर टाकायची, बरोबर? त्याच्यानंतर त्यांच्या पायावरती पाणी ओतायचं. तुम्ही काय करणार हो? मी काय करणार? पुढं हात करणार, शेकहँड देणार आणि आणि मग माझ्या नातवाला असं उचलून माझ्या छातीशी कवटाळणार. गोरा गोरा असेल ना ग तू, खूप गोरा गोरा असेल. मी त्याला असं छातीशी कवटाळणार. अरे, फोन कोणाचा वाजतोय बघ बरं, बघ बघ बघ. बघा, माझे नातवंड येत आहे, नातू येतोय, अलास्का येते, अजित येतोय. हां, बघा. काय काय म्हटलं? कुणाचा कुणाचा फोन? अजितचा. काय म्हणतोय? वर्षभर येणं शक्य नाही. वर्षभर यायचं शक्य नाही. अरे, आम्ही इकडे वाट बघतोय, गेले 10 वर्ष भूतासारखं वावरतो या घरात. शिकवलं तुला, मोठा केलंस, पण तू एवढा शिकलास की आमच्या नजरेआड झालास. वाट पाहतोय रे 10 वर्ष, 10 वर्ष झाली मी वाट बघतोय, पण तू येतच नाही. येतो येतो म्हणतोस आणि येत नाहीस. यशोदा, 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 अरे यशोदा, तू तू पडली. यशोदा, अरे मी आहे ना. यशोदा, यशोदा, इकडे बघ.